नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की राज्यामध्ये सध्याची स्थिती जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीला आपल्या समोरचा शत्रू पक्ष नंबर 1चा जर कोणी वाटत असेल तर तो एक udhav Thackeray यांची shivsena. Udhav Thackeray यांची shivsena संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये सगळ्या पद्धतीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. मग shivsena फोडणं, त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस फोडून आपल्यासोबत घेणं, काँग्रेसचे अशोकराव चव्हाण यांनाही आपल्यासोबत घेणं आणि महायुती करून या राज्यामध्ये निवडणुका लढवणं, हे सगळं आपल्याला चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु त्याही पुढे जाऊन मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की भारतीय जनता पार्टी ही शिवसेनेवर मेहरबान झालेली आहे. होय, मेहरबान झालेली आहे शिवसेनेवर, पण कोणत्या? udhav Thackeray यांच्या शिवसेनेवर नाही, तर एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेवर भारतीय जनता पार्टी ही मेहरबान झालेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि या 48 जागांपैकी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लोकसभेच्या udhav Thackeray यांची shivsena जी की दुभंगलेली नव्हती, त्या शिवसेनेसोबत भारतीय जनता पार्टीची युती होती आणि या युतीनं महाराष्ट्रातल्या 48 पैकी 41 जागेंवरती आपले खासदार निवडून आणले होते. आता भारतीय जनता पार्टीला हे सगळे मित्रपक्ष घेऊन आणि पक्ष फोडून आलेले नेते आपल्यासोबत आल्यानंतर 48 पैकी 45 प्लस इतके खासदार निवडून आणायचे, यासाठी त्यांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. मित्रांनो, राजकारणात काहीही घडतं आणि राजकारणात सगळं काही माप असतं असं म्हणतात आणि ती स्थिती महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. जर भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे, तर जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे असं भारतीय जनता पार्टीचे नेते मानतायत. परंतु जगात नंबर 1 वर आणि मोठी पार्टी असलेली भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये मात्र udhav Thackeray यांच्या शिवसेनेसमोर निवडणूक लढताना ही स्वतः कमकुवत समजते स्वतःला आणि म्हणूनच अनेक मित्रपक्ष आपल्या सोबत घेऊन udhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत लढाई देते. आता हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, परंतु आता झालंय काय, एका एका जागेसाठी भारतीय जनता पार्टी देशामध्ये त्या ठिकाणी लढते आणि मित्रपक्षांकडून अधिक जागा आपल्याला घेण्याचा प्रयत्न करते, हे आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच झालंय की जास्तीत जास्त जागा हे भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये लढणार आहे, परंतु त्यासोबत त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यामध्ये मग सगळ्यात मोठा मित्रपक्ष एकनाथराव शिंदे यांची shivsena आहे आणि त्या पाठोपाठ अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. मग महादेव जानकर यांचा रासप असेल किंवा आणखी काही शेतकरी पक्ष असतील, रयत क्रांती पक्ष असेल किंवा मित्रपक्ष त्यांचे असतील, यांना कुठेही जागा सोडली गेलेली नाहीये. नवनीत राणा यांना तर त्यांच्या पतीच्या पक्षातून बाहेर काढून भारतीय जनता पार्टीनं आपल्या सोबत घेतलेलं आहे, म्हणजे भाजपची एक जागा त्या ठिकाणी वाढवलेली आहे. ही स्थिती असताना अजित पवार आणि एकनाथराव शिंदे या दोघांकडेही 40 आमदार आहेत आणि दोघंही भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत महाराष्ट्रामध्ये आहेत. मग लोकसभेच्या जागा देताना दोघांच्याही पक्षाला समान जागा मिळतील अशी अपेक्षा दोन्ही पक्षाच्या नेत्यांना होती. आपल्याला माहिती आहे की एकनाथराव शिंदे यांच्या shivsena ज्यावेळेस खासदारकीचे उमेदवाऱ्या किंवा जागा वाटप होत होतं त्यावेळेस त्यांना अधिकच्या जागा दिल्या जात होत्या. त्यावेळेस अजित पवार यांच्या पक्षाला, राष्ट्रवादी पक्षाला मात्र कमी जागा देण्यात येत होत्या. त्यावेळेस राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं की समान न्याय मिळावा, एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला जेवढ्या जागा मिळाल्या तेवढ्याच जागा आम्हाला सुद्धा मिळायला पाहिजेत, हा त्यांचा दावा होता. परंतु भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला फक्त 5 जागा त्या ठिकाणी सोडलेल्या आहेत, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. आणि त्यापैकी सुद्धा 2 उमेदवार हे आयात केलेले आहेत आणि एक उमेदवार हा दुसऱ्या पक्षाला त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी दिलेली आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. परंतु एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेवर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी ही मेहरबान झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की एकनाथराव शिंदे यांच्या खांद्यावरून udhav Thackeray यांना बाण मारण्यासाठी तयार झालेली आहे. कारण असं आहे की आज एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेनं 13 उमेदवारी जाहीर केलेली आहे. या 13 जागांपैकी 9 जागा अशा आहेत की त्यांची थेट लढत ही udhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत होतीये. म्हणजेच एकनाथराव शिंदे यांची shivsena आणि udhav Thackeray यांची shivsena महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आमने सामने आलेली आहे. अशा 9 जागा आहेत. या 9 जागा आपल्याला मी पुन्हा एकदा या ठिकाणी माहिती देऊ इच्छितोय. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, मावळ मतदारसंघ आहे, हिंगोली मतदारसंघ आहे, शिर्डी, बुलढाणा मतदारसंघ आहे, त्यासोबत हातकणंगलेमध्ये दोघं आमने सामने आहेत, दक्षिण मुंबईमध्ये आमने सामने आहेत, यवतमाळ वाशिममध्ये आहेत आणि कल्याण मतदारसंघामध्ये दोन्हीही shivsena एकमेकांच्या सोबत समोरासमोर लढतायत. आणि या व्यतिरिक्त आणखी 2 ज्या जागा आहेत त्यामध्ये शिरूर मतदारसंघामध्ये एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून त्या ठिकाणी लढतायत आणि एकेकाळचे शिवसैनिक असलेले अमोल कोल्हे जे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान खासदार आहेत, या दोघांची अटीतटीची लढत ही शिरूरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यासोबत सिंधुदुर्ग रत्नागिरी हा जो मतदारसंघ आहे या ठिकाणी विद्यमान udhav Thackeray यांच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार विनायकराव राऊत हे त्या ठिकाणी निवडणूक लढतायत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून एकेकाळचे शिवसेनेचे मुख्यमंत्री असलेले नारायणराव राणे हे आज भारतीय जनता पार्टीकडून त्या ठिकाणी उमेदवार झालेले आहेत. परंतु या 2 मतदारसंघाचा आपण या ठिकाणी चर्चा करत नाहीयेत. ज्या 9 मतदारसंघामध्ये या ठिकाणी shivsena विरुद्ध shivsena लढते या ठिकाणी खूप मोठा घोळ होण्याची शक्यता आहे.
एकनाथराव शिंदे यांनी नुकतंच एका माध्यमाला बोलताना सांगितलंय की आम्ही 13 जागेवरती उमेदवार उभा केलेले आणि आणखी जवळपास 3 ते 4 जागा आमच्या शिवसेनेला महायुतीमध्ये मिळणार आहेत. जर 3 ते 4 जागा म्हणजे 4 जागा जर एकनाथराव शिंदे यांच्या गटाला आणखी मिळत असतील आणि पहिल्या जर 13 मिळाल्या असतील तर जवळपास 17 ते 18 जागा या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला उमेदवारी देते, जागा सोडल्या जाते. मित्रांनो, एवढं मोठं मन आहे का भारतीय जनता पार्टीचं? एक एक मित्र पक्षाला आपल्या चिन्हावर लढण्यासाठी भाग पाडते भारतीय जनता पार्टी. अजित पवारांना त्या ठिकाणी मोजक्या जागा दिल्या, त्याही आयात उमेदवारमध्ये दिल्यात, मित्र पक्षाला एक जागा दिलेली. अशा वेळी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेवर भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस एवढे मेहरबान का झालेत हा सगळ्यात मोठा आणि गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून udhav Thackeray यांच्या शिवसेनेचे जे शिवसैनिक आहेत, मी त्यांच्यासाठी आवर्जून सांगतोय की हे जे काही सगळं चाललेलं आहे यामध्ये खूप मोठी कूटनीती ठरलेली आहे, खूप मोठी कूटनीती आहे. जर महाराष्ट्रातला शिवसैनिक जर गाफील राहिला तर या ठिकाणी udhav Thackeray यांच्या शिवसेनेला मोठा फटका बसू शकतो. असं जे काही चक्रव्यूह केलेले हे भारतीय जनता पार्टीनं एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून केलेले, हे आपल्याला थोडं समजून घ्यावं लागेल. त्याचं कारण असं आहे की या 9 जागेवरती shivsena विरुद्ध shivsena लढते, पण आणखी ज्या 3 ते 4 जागा एकनाथराव शिंदे गटाला शिवसेनेला महायुती सोडणार आहे त्या जागा सुद्धा udhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या विरोधात लढणाऱ्याच असतील असं या ठिकाणी आज तरी आपल्याला माहिती मिळते. जर असं झालं तर 17 जागेवरती shivsena विरुद्ध shivsena कदाचित 2-3 जागा कमी राहतील, म्हणजे 9 आणि ह्या 4 म्हणजे जवळपास 13 जागेवरती shivsena विरुद्ध shivsena जर लढली तर नेमकं महाराष्ट्राचं चित्र काय असेल लक्ष द्या. बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी shivsena स्थापन केली या शिवसेनेचं मूळ चिन्ह आहे धनुष्यबाण, आणि हेच धनुष्यबाण udhav Thackeray यांनी आपल्या खांद्यावर घेऊन महाराष्ट्रामध्ये shivsena वाढवलेली आहे. घराघरात शिवसेनेचं धनुष्य पोहोचलेले हे बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणून पोहोचलेले, udhav Thackeray यांच्या शिवसेनेचं म्हणून पोहोचलेले. आणि म्हणून जनसामान्यामध्ये, सामान्यांमध्ये कुणाला जरी विचारलं की udhav Thackeray किंवा बाळासाहेब ठाकरे असं जरी नाव न विचारता शिवसेनेचं चिन्ह कोणतं तर ते धनुष्यबाण सांगतायत. मग मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की आज जी shivsena विरुद्ध shivsena जी काही न्यायालयीन प्रक्रिया झाली, निवडणूक आयोगाकडे प्रक्रिया झाली, यामध्ये निवडणूक आयोगानं हीच shivsena एकनाथराव शिंदे यांच्याकडे दिलेली आहे, ती अधिकृत shivsena समजली गेलेली आहे आणि धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला दिलेले आहे.
udhav Thackeray यांनी स्वतंत्र शिवसेनेला नाव दिलेले shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणजे त्यांची पण shivsena आहे पण त्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव दिलेले आणि त्यांचं चिन्ह हे मशाल आहे. लक्षात घ्या, आता udhav Thackeray यांचं चिन्ह मशाल आहे आणि जे शिवसेनेचं मूळ चिन्ह आहे धनुष्यबाण, जे मतदारांपर्यंत पोहोचलेले, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेले, सामान्य मतदारांपर्यंत पोहोचलेले, ते चिन्ह आणि पक्ष हा गेलेला आहे एकनाथराव शिंदे यांच्याकडे. आता ज्यावेळेस shivsena विरुद्ध shivsena लढेल या 13 जागेवरती, तर या 13 जागेवरती दोन चिन्ह आपल्याला पाहायला मिळणार आहेत शिवसेनेचं. नाव तर shivsena राहणार आहे, एक स्पष्टपणे shivsena राहणार आहे आणि दुसरं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे राहणार आहे. परंतु चिन्ह ज्यावेळेस बॅलेट पेपर EVM मशीनवर दिसतील त्यावेळी धनुष्यबाण सुद्धा दिसणार आहे आणि मशाल सुद्धा दिसणार आहे. आता प्रश्न असा आहे की ज्यावेळेस शिवसेनेचा जो शिवसैनिक असेल, जो कट्टर काम करतोय, जो प्रचार दौऱ्यामध्ये फिरतोय, प्रचार यंत्रणामध्ये फिरतोय, तो आपलं चिन्ह मशाले हे लोकांना सांगेल, कदाचित तो मशालवर सहज जाऊन मतदानही करेल. परंतु शिवसेनेला मानणारा जो वर्ग आहे तो कोणतं चिन्ह कुणाला गेलं याकडे त्याचं लक्ष नाही, तो त्याच्या कामात व्यस्त आहे. तो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कष्टकरी आहे, नोकरदार आहे, बेरोजगार आहे, नवीन मतदार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळेस तो मताला जाईल किंवा मतदान करायला जाईल त्यावेळेस तो त्याला जर शिवसेनेला मतदान द्यायचं असेल तर तो फक्त shivsena नाव न पाहता चिन्ह कोणतं तो पाहिल आणि परिणामी जर तो बाळासाहेब ठाकरे, udhav Thackeray यांच्या शिवसेनेत विचार ऐकून जर लहानाचा मोठा झाला असेल आणि त्याला जर त्या शिवसेनेला मतदान द्यायचं असेल तर त्याचा चिन्हाचा घोळ या ठिकाणी जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून udhav Thackeray यांच्या शिवसेनेला जे मतदान करणारे मतदार आहेत ते परिणामी समोर धनुष्यबाण दिसल्यानंतर त्या ठिकाणी ते चिन्ह udhav Thackeray यांच्या शिवसेनेचं आहे असं समजून त्याला मतदान देऊ शकतात. आणि हीच जी कूटनीती आहे ही महायुतीच्या वतीनं या ठिकाणी आखण्यात आल्याचं बोललं जातंय. राजकीय विश्लेषकांचं सुद्धा मत आहे, राजकीय जे मंडळी आहेत, नेते आहेत, त्यांच्याशी आपण ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस ते सुद्धा अशी शंका उपस्थित करतायत. आणि जे कट्टर शिवसैनिक आहेत, आता कट्टर कुणाला म्हणायचं हा सुद्धा प्रश्न पडतोय. कारण एकनाथराव शिंदे हे सांगतायत की आम्ही बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहेत आणि udhav Thackeray हे सांगतायत की आम्ही कट्टर शिवसैनिक आहेत. परंतु ज्यावेळेस आम्ही शिवसैनिकांशी चर्चा करतोय त्यावेळेस शिवसैनिक आणि सामान्य मतदार एकच सांगतोय की बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली shivsena जी udhav Thackeray यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे तीच आमची shivsena आहे आणि आम्ही त्यांचेच कट्टर शिवसैनिक आहोत असं सांगतायत. परंतु दुसरीकडे एकनाथराव शिंदे यांच्यासोबत जे नेते गेलेले नेते, त्या नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सांगतायत की आमचे नेते ज्या पक्षामध्ये आहेत तीच एकनाथराव शिंदे यांची shivsena खरी असून आम्हीच कट्टर शिवसैनिक आहोत. आता प्रश्न या निवडणुकीमध्ये खरे कट्टर शिवसैनिक कोण आहेत आणि ते कुणाला कौल देतात हे बघण्याची गरज आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने जो मोठा डाव टाकलेला आहे तो असा टाकलेला आहे एकनाथराव शिंदे आणि udhav Thackeray यांचे उमेदवार ज्यावेळेस एकमेकांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून असतील त्यावेळेस दोन्ही गटाकडून जी प्रचार यंत्रणा राबवली जाईल ती एकमेकांच्या विरोधात बोललं जाईल. इथं भाजप अलिप्त राहतोय, देवेंद्र फडणवीस हे अलिप्त राहत आहेत. udhav Thackeray गटाकडून जी टीका होईल ती एकनाथराव शिंदे यांच्या विरोधात होईल, त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात होईल आणि एकनाथराव शिंदे यांच्याकडून जी टीका केली जाईल ती udhav Thackeray आणि त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात केली जाईल. इथं भाजपचा काही संबंध राहणार नाही. भाजप बाजूला, म्हणजे तुम लढो हम कपडे संभालते या कंडिशनमध्ये भाजप या दोघांमध्ये फाईट लावून तयार झालेली आहे. आता ज्यावेळेस या दोघांची फाईट होईल त्यावेळेस फक्त भारतीय जनता पार्टीला एकच काम राहिलेले आहे की shivsena ही आपली युती आहे, आपला धर्म आहे, महायुती आहे, हे आपल्याला पाळावं लागेल आणि बाळासाहेबांच्या धनुष्यावरच आपल्याला मतदान करायचंय, लक्षात घ्या. आणि नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला धनुष्यबाण निवडून आणायचा आहे. ह्या जो प्रचार त्यांचा आहे तो त्यांना सोपा जातोय. त्याचं कारण असं आहे की पहिलीच युती होती आणि युतीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी असा प्रचार केलेला आहे. जसं udhav Thackeray यांच्या शिवसैनिकांनी तसाच भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला होता, अगदी भाजपनं सुद्धा तसाच शिवसेनेचा प्रचार केलेला आहे. आता तोच प्रचार त्यांना पुन्हा करायचा आहे. आता ते ताकदीनं करतायत कारण त्यांना udhav Thackeray यांचा उमेदवार पाडायचा आहे. म्हणून या ठिकाणी चिन्हाचा जो घोळ होईल ही शक्यता खूप मोठी आहे की नेमकं udhav Thackeray यांचं चिन्ह कोणतं आणि एकनाथराव शिंदे यांचं चिन्ह कोणतं. तसं जर पाहिलं तर आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आलेला आहे, नेट आलेलं आहे, त्यानंतर सोशल मीडियावरती आपण चिन्ह व्हायरल करतोय. एका सेकंदामध्ये चिन्ह व्हायरल झाल्यानंतर लाखो करोडो लोकांपर्यंत ते जात आहे. परंतु कोणाकडे जात आहे? जे सोशल मीडियामध्ये आहेत. पण असे कित्येक मतदार आहेत, कित्येक लोक आहेत जे या सोशल मीडियाच्या संपर्कात नाहीयेत, ते प्रत्यक्ष कामामध्ये आहेत. जे काही त्यांच्या कानाला ऐकायला मिळतं, जे त्यांना वाचायला मिळतं, त्यामधून ते सक्रिय होतात किंवा जो कोणी कार्यकर्ता त्यांना येऊन भेटतो, जो त्यांना पटवून सांगतो, त्याच्या मतावर ते आपलं मत त्या ठिकाणी बनवतात. काही लोकांचं मत बनलेलं आहे, परंतु ते चिन्हाचा घोळ जो आहे तो या 13 मतदारसंघामध्ये होऊ शकतो, ही जास्त शक्यता आहे. आणि हीच शक्यता निर्माण करण्याचं महायुतीचा आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी आणि udhav Thackeray यांची shivsena ही एकमेकांच्या विरोधात लढताना दिसत नाहीये. मोजक्या 2 जागेवरती ते एकमेकांच्या विरोधात लढतायत. त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांचा शिवसेनेचा गट भारतीय जनता पार्टीला मदत करतोय, तो भाग वेगळा. परंतु या ठिकाणी आवर्जून जे शिवसैनिक आहेत, मग ते बाळासाहेब ठाकरे यांचे मानणारे शिवसैनिक आहेत, परंतु सध्या एकनाथराव शिंदे udhav Thackeray यांच्यामध्ये विभागणी करून गेले असते, या दोन्ही शिवसैनिकांना, एकनाथराव शिंदे यांच्या शिवसैनिकांना जास्त लोड घ्यायची गरज पडत नाही, कारण त्यांचं चिन्ह धनुष्यबाण ते त्या पद्धतीने प्रचार करतायत. परंतु आम्ही सुद्धा DS न्यूजचे प्रतिनिधी म्हणून फिरत होतो, त्यावेळेस अशा काही गोष्टी लक्षात आल्या. या मतदारसंघामध्ये एकनाथराव शिंदे यांच्या गटाचे जे उमेदवार आहेत त्यांचे कार्यकर्ते ज्यावेळेस प्रचार करत होते त्यावेळेस ते मतदारांना सांगत होते, आपल्या साहेबांचं धनुष्य आहे, आपल्या उद्धव साहेबांचं धनुष्य आहे, आपल्या बाळासाहेबांचं धनुष्य आहे. यावेळेस लोक संभ्रमात पडत होते की हा बाळासाहेब udhav Thackeray यांच्या गटाकडून आलेला आहे.
यांच्या गटाकडून येऊन तो आपलं धनुष्यबाणे सांगतोय आणि धनुष्यबाणे आहे कारण त्यांच्या मनात ते बसलेलं आहे. त्यामुळे इथं जे चिन्हांचा घोळ होताना आम्हाला निदर्शनास येत आहे ती बाब आपल्यासमोर सांगणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण काय झालेलं आहे, ही लढत आता अटीतटीची झालेली आहे. भारतीय जनता पार्टीलाही तितकीच महत्वाची, त्याहीपेक्षा udhav Thackeray यांच्या shivsena ला ही निवडणूक लढणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा वेळेला जो महाराष्ट्रामध्ये घोळ होतोय, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी अनेक जण काम करतायत, त्यामुळे ही लोकशाही टिकली पाहिजे. संभ्रम निर्माण करून निवडणूक लढल्या गेल्या नाही पाहिजे. भारतीय जनता पार्टीनं जर विकास केलेला असेल, नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 10 वर्ष जर विकास झाला असेल तर नरेंद्र मोदी यांनी आपल्याच पक्षातल्या उमेदवारांना उमेदवारी देऊन ही निवडणूक लढणं गरजेचं होतं आणि विकासाच्याच मुद्द्यावर लढणं गरजेचं होतं. परंतु तसं होताना दिसत नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena ही आपल्यासोबत घेऊन त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्या पक्षाच्या उमेदवारावर भारतीय जनता पार्टी निवडणूक लढतंय. इथंच भाजपचा मोठा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरीकडे udhav Thackeray हे ताकदीनं काम करतायत, शिवसैनिक लाखोच्या हजारोच्या संख्येनं सभेला उपस्थित राहत आहेत, परंतु प्रचार यंत्रणा ही तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि म्हणून धनुष्यबाण आणि मशाल या चिन्हांचा घोळ या 13 मतदारसंघामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळं जी भारतीय जनता पार्टी एकनाथराव शिंदे यांना अधिक जागा देण्याच्या तयारीत आहे किंवा दिलेल्या आहेत, म्हणून याहून एक प्रश्न पडतोय की भारतीय जनता पार्टी शिवसेनेवर मेहरबान का आणि एकनाथराव शिंदे यांच्या खांद्यावरून udhav Thackeray यांना जो बाण हाणण्याचा प्रयत्न आहे तो या ठिकाणी शिवसैनिक परतून लावतील का, असा प्रश्न या ठिकाणी पडतो. आणि म्हणून ही माहिती मला आपल्यासमोर देणं योग्य वाटलं. मित्रांनो, ही माहिती आणि उपस्थित केलेल्या शंका आपल्याला त्याबद्दल काय वाटतं आपली प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.